ते मान्य करायला पाहिजे होतं. मी त्यावेळेला चुकलो आहे, माझ्याकडनं चूक झाली. कटू कुटुंब प्रमुख म्हणून असे कटू निर्णय घ्यायला नको होते, पण ते आजपर्यंत झालेले नाही. की बाळासाहेबांनी ज्यांना आयुष्यभर विरोध केला त्यांना आपण अंगाखांद्यावर खेळू नका, त्यांना वाढवू नका.
ज्या प्रकारे तुम्ही पायरीचा उल्लेख केला, संघटनेचा उल्लेख केला, संघटनेसाठी खूप कामं केली, मात्र ज्या वेळेला बंड झाला होता त्यावेळेला काय चर्चा झाली होती?
नाही, बंड त्याला आपण म्हणूया नको. मी असं म्हणतो, एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये जर काही मतभेद झाले, कुटुंब प्रमुख त्यांनी जर काही इतर कुटुंबाच्या मनासारखं काही झालं नाही, वागलं नाही, कुटुंबाच्या विचाराची पातळी सोडून जर वागले तर कुटुंबामध्ये विभागणी होते, भाऊ भाऊ वेगळे होतात. हे काही आज बघतो असं नाही. रामायण महाभारतापासून या सगळ्या गोष्टी चालू आल्यात. पण ते मान्य करायला पाहिजे होतं. मी त्यावेळेला चुकलो आहे, माझ्याकडनं चूक झाली. कटू कुटुंब प्रमुख म्हणून असे कटू निर्णय घ्यायला नको होते, पण ते आजपर्यंत झालेले नाही.
वेळ देत होते का ते?
नाही, बिलकुल नाही, भेटणं वगैरे नाही. पण आम्ही संघटना बाळासाहेबांच्या विचारावरती आणि त्यांनी दिलेल्या शिकवणीवरती चालत होतो. आम्ही ती तक्रार केली नाही, कधी वेळ देत नाही. पण मग आम्हाला असं जे दुःख होतं ते हेच की बाळासाहेबांनी ज्यांना आयुष्यभर विरोध केला त्यांना आपण अंगाखांद्यावर खेळू नका, त्यांना वाढवू नका. कारण बाळासाहेबांनी त्यांना राजकीयदृष्ट्या संपवण्यासाठी आपलं आयुष्य झिजवलं आहे.